सोने, काय झालंय ह? हरेसने आणलेल्या एका गुलाबाच्या फुलान तुझ्या मनाच्या भिंतींचा रंग फार गुलाबी करून टाकलं ना गो. काय म्हणूयाचं याला? प्रेम? हॅ, प्रेम कसलं? आणून आणून काय आणलं? फूल, तर पण प्लास्टिकचं. त्यात काय तुझ्या भावनांचा विचार नव्हता. विचार नाही असं कसं? आपलं प्रेम कधीच कोमेजू नये हा काय साधा सुद्धा विचार नाही ना. पण मग हरेस माझा कमी हरेसच कुठला प्रवास आहे हा? कुठं सुरू होऊन कुठं संपणार आहे कायच माहित नाही. तरी पण एकमेकांचा हात हातात घेऊन पहिलं पाऊल टाकलं ना की हा माहीत नसणारा प्रवास पण सोपूच नाही असं वाटतं. सोने, काय म्हणशील गो याला? आयुष्याचा प्रवास. <laughs> पण मग हात हातात घेणार कुठल्या अधिकारान? हरेस कोण तुझा मित्र की नवरा? हरेसकडे मित्र म्हणून बघितलं ना की सगळीकडे इंद्रधनुष्याची सप्तरंगी झालर झुलिया लागते आणि मग त्याच्यातून माया, आपुलकी, प्रेम अशा सुगंधी फुलांचा वर्षाव सुरू होतो. सगळं कसं ववरून जातं आणि मग सुगंध भारून राहतो तो एकाच नावाचा, हरेस. पण त्याच हरेसचा नवरा म्हणून विचार करायला गेलं ना की तर आकाश बारीक होतं, सगळं कसं मोकलं आणि भकास होत जातं. हरेश मित्र म्हणून जेवढा जवळचा वाटतो ना तेवढाच नवरा म्हणून विचार केल्यावर ता परका वाटतो. सोने, सोने, हो किती विचार करणार आहेस तू? प्रेमात पडलेल्या सगळ्यांचं असंच होत असेल काय?
तुला ना आता नव्या नात्याची नाल मिळाली. हळूहळू तर नातं वलखीचं झालं ना की एक एक गोष्टी उमगायला लागतील. नको हिरीस विचार करून भ्रमिष्टासारखं वागू. अगो उजळल उद्याची पहाट.
सूर्या, अगे बाय, डोलं पण हलवीत नाही. ए सूर्या, सूर्या,
हा.
अरे भाऊ कुठल्या तपाला बसलास आहे?
अरे तपाला नाही, ते डोल्या सामने ना माझ्या.
हा डोल्यासामनी. हा तुझ्या डोल्यासामनी आता गावातलं कोण येणार नाही. तुझ्या डोल्यासामनी एकच रंभा, तीच तुझी इंद्रसभा, बरोबर ना?
अरे मसन्या, माझ्या डोक्यात जरा वेगळीच चक्रा चालू होती.
हा नाही बरोबर. तुझी माघारीन नाही ना इथे, तर तुझ्या डोळ्यासमोर चकरा किती फिरतील नाही काय किती. हा अरे बुवा जरा थोप धर, हा येईल तर पोर परत.
अरे मेलाच, पुढं कामाचं काय करायचं ना याचा विचार करीत होता मी.
तू आता सारवू नको. हा वाटात ना तुझ्या एक येत असेल ना तर पोटात तुझ्या वेगळा ढवालतंय. हा चेहरा सांगतो ना तुझा. अरे सांग ना दीपाची आठवण येते म्हणून, लागतोस कशाला?
अरे मेलाच, तुझं कसं आहे ना, डवल्याच्या जरी बांधला पावला हा, अरे त्या काल्या पण तसलाच. अरे मेल्यानं वेल गेलेली नाही अजून. अरे सुधरा रे जरा सुधरा.
हम्म तू आम्हाला सांगतोस? अरे तुझा कसं झालंय माहितीये काय? स्वतःचा ठेवायचा झाकून आणि दुसऱ्याचा बघायचा वाकून. याला सांगतो.
मेलं फाटक्या तोंडाचं रे तुम्ही, तुमच्या नादाला कोण लागेल? चल नाहीसा होईत ना.
हम्म अरे पण सूर्या तुझा वनवास संपणार तरी कधी? हा अरे इकडे नुसता गावभर फिरत राहतोस दिनासारखा. हा इथे तपला काय बसतोस? काय झालंय काय तुला?
अरे तुमच्यासारख्या उन्हाळक्यात नाही ना मारित होता. अरे तुमचं कसं आहे ना, काम नाही धंदा ना हरी गोविंदा, दुसरं काय.
ओके बाय, म्हणजे काय तुला तेवढे कामं काय? हा आणि मी काय उन्हाळक्या मारायला गेलो नव्हतो, त्या इक्याला फाट्यावर सोडायला गेलो होतो.
अरे देवा, हं, अरे त्या दीपावरनं माझ्या माघारणीला बोलताव काय? आणि होई आता तुझी माघारीन. अरे हा केपटावडं अंतर, तिथं मग सोडिया जायला लागते.
अरे बाबा बॅगा होत्या बऱ्याच म्हणून गेलो होतो.
अरे नाचवा नटवय.
अरे मेलव एक, अरे एक तरी धंदा मार्गाला लावा रे. आता खाणीत पण काय निवाली काय, आणि तिकडे काय आता हमाली करी निघालो?
अरे बुवा तसं नाही आहे, त्या इकेच्या मामासला कॅन्सर झालाय म्हणून ता गेलाय ट्रीटमेंटसाठी आहे सांगा ती मुंबईत.
नाही बा कधी बोललीला काय तसं अधिकचं नाही ना?
तर इथं राहून काय समजणार आहे? इक्याला पण अचानकच समजलं म्हणून ना गेला घाईघाईत.
नाही बा, बघ कधी फोन बिन झाला ना तर त्याला सांग काय घाबरू नको, अधिक कुणा काय असेल ना तर आपण सगळं हाय. हा
चल जाता मी पण. मला त्या बसने पण वेळ लावला, नुसता कंटाळा आला फाट्यावर. हां, सकाळी चाय खारी पण खाल्ली नाही मी. आता दोन चार खाऱ्या खाल्ल्या नाहीत ना तर मकान नाही येणार माझे. चल जाता मी.
अरे मियालाच कसले रे कुडीचा तू? हा का आईस काय नऊ महिने काय नुसत्या खारियाच खात होती काय? का बापूस खारियाच्या कंपनीत कामाला होता?
तू मिळालास, तुला काय समजणार खाऱ्याच्यातले? हं, तू राहा मुतवणी चाय पित राहा. मी सांग.
मियाला सदीना बारमाहीला खारिया खारिया खारिया. मियालास मग खारियाच्या तरी जन्माला यायचा ना रे. ह्या काल्यान पण काय आवकलांमध्ये मला बोलायचं तरी काहीतरी झालं असेल.
ओके बाय. अरेच पालतीवर आहेस का माझ्या?
ओके बाय, मी कशाला पालतीवर राहू तुझ्या? मी गेलेलो माझ्या कामासाठी आणि तू काय मला फोन केला होतास का इथे येणार आहेस तर? काय पण बोलतो उगाच. आणि ही काय चाय आणलीस काय? तर त्याच्याबरोबर चार खाऱ्या पण आणायच्या, माझ्या खाल्ल्या नसत्या.
हम्म तर सारखं चायनी खाऱ्या करतोस ना, तर ढेरीची घेरी बघ केवढी झाली मी यालाच.
अगो पण ह्या पातेले घेऊन फिरतोस कुठं गावभर?
अरे ती गुरुजींना रानभाज्या आवडतात ना, म्हणून आईन थरभऱ्याची भाजी केलेला तच घेऊन आलेला, पण गुरुजीच नाही आहेत घरात.
शी, हा शेणकोला, इस मला नको बाय, त्या गुरुजींनाच खाऊ दे.
हम्म
अगो पण हा गुरुजी एकटे, हां त्यांच्या घरात भारीसारख्या भाज्या भरताव त्या, हां तर काय गुरुजी काय कोलं घालणार आहेत काय? आणि चार पडवलाच्या वाती मला दाखवल्यास तर काय अनाटी जाईल?
हम्म तिथं शेतात उन्हातान्हातनं घाम घालायचा आम्ही, मग तू ये आयत्यावर कोयता मारियाला. तुला काय माझ्या घरचा पत्ता माहित नाही काय?
तुला भाजीच हवी आहे ना, चल घराशी. पडवली पण देता ना चायनी खाऱ्या पण देता, चल.
नको गे बाय, तुझ्या हाताला तरी फुरसूद आहे काय? हं? तुझी कामं तू कर, मी आपला जाता घराशी.
बस रे वायच, कामा काय होतच राहतील. पण तू असं कधी भेटणार आहेस मला? आपण काय वाट गौंदन कधी भेटलाव तर भेटलाव.
होय गो, आणि आपण गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड असली ना तरी सुद्धा बाकीच्यांसारखं नाही आहे, नुसत्या उन्हाळक्या मारायच्या आणि शेल्प्या काढायच्या.
हो एकदम खरं बोललास ना हरेस. आपण गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड जरी असलो ना तरी आपल्या सगळ्यांपेक्षा वेगळं आहे. म्हणजे बघ ना, कधी रडारड नाही, रुसवे फुगवे नाही, भांडण नाही, सगळं कसं बेस्ट चाललंय आपलं. असंच चालू राहू दे, नजर नको लागे कोणाची.
होय चल येतो तर मग. हां, माझ्या पण चुलीत माजरा मुतली असतील, आहे पण नाही घराशी.
अरे पण एवढ्या उशिरा सर तू होतास कुठं?
होतच कुठं म्हणजे? हां, अगो ते एक्याला फाट्यावर सोडायला गेलो होतो.
हम्म, आता समजलं मला तुला माझ्यासाठी टाइम कसा मिळाला तर. आज माझी सवत नाही ना गावात, म्हणून तू इथं आलास.
अगो तसं नाही, अगो त्या एक्याचा मामा सिरियस झालाय म्हणून ता गेला आहे सांगा ती मुंबईत.
हो की बाय. हो कधी झालं?
अगो अचानकच झालं आणि एक्याला पण अचानकच समजलं म्हणून तर घाय घाय गेला ना.
तेव्हा माझ्या त्याला सांग काळजी घे म्हणून.
चल येतो तर मग. हां
थांबवायच तर इक्याचा इशय निघाला म्हणूनच विचारताय. त्या संकेतला भेटिया कधी जाणार आहेस?
अगो तर हाय माझ्या लक्षात, तर संकेत तरी हाय कुठे इथं? इथं आपल्या गावात असता तर जाऊन भेटलो असतो, पण ता गेला मुंबईत. हां तर कसं भेटणार सांग? तर मी भेटता बरोबर.
प्रगतीचे हाल बघतोस आहे ना तू?
अगो होय गो, पण त्या एक्या तरी इथं नको. हां ता पण बाहेर गेलेला आहे, तर मी लक्षात ठेवलंय बरोबर, तर मी करतो, तू काळजी नको करू. हां चल येऊ तर मग.
हम्म.
दुश्मन न करे दोस्त ने वो काम किया है, सोनीताई ने श्रेयू से चुप चुप कर प्यार किया है. सोनीताई, बरं चाललंय ना गो तुमचं? हम्म?
तर एकलव्यान कसे भुंकणाऱ्या कुत्र्याच्या तोंडात सात बाण मारलेलं, त्याचं भुंकणं बंद करूया, तसं तुझ्या तोंडात ना डांबराची उंडी मारून तुला गप करूया पाहिजे, तेव्हाच गप होशील तू.
हम्म तर आता तुला कळणारच गो, कुठला बाण कसा मारला की कुठे लागतो ता. जाम कसबी निघालोस गो.
सकाळच सकाळच काय चाय संगती काजूची टाकलंस आहे काय? काय बोलतोस त्याची सूद बीत आहे ना?
नाही हाय मला हाय, पण तुझी सूद हरवलेली दिसतीये.
म्हणजे
म्हणजे म्हणजे हऱ्या दादा ह्या टायमाला इथनं जाणार, तुला दिसणार, हो तुला माहिती होतं ना, म्हणूनच तू मुद्दाम इथं घुटमालत राहिलस होय ना?
ये बाय, हऱ्याच्या येण्या जाण्यावर माझी कामं झाली असती ना तर वरचं देव खाली आलं असतं. सांगताय.
ह्या सगळ्या बोलियाच्या बाता गो, पण खरं सांग, त्याला बघतलंस, त्याची संगाती बोललास तेव्हा असा वारा सुटला असेल ना हलू हलू, आणि पाना गल्ली असतील हलू हलू, आणि पाऊस पण पडला असेल हलू हलू.
कांचुला रंगू हलू हलू. मी येल. हजारदा सांगितलंय आमचं येगलंय आमचं येगलंय, तरी पण तच निघ आता, चल नाही सो इथून.
हम्म तुमचं जर यगलं आहे ना तर आता लवकरच सगळ्यांसारखं होणार आहे. अगो ही सुरुवात आहे. आता कसं तुमचं प्रेम वाढल, मग लग्न होईल, मग पोरा वाढतील, मग संसार वाढल.
श्रेयू, तू माझ्या एकची एक मैत्रिणीचं बहीण नसतस ना तर तुला पोत्यात घालून कधीच खाडीत लोटून दिला असता आणि संगाती एक दगड पण बांधिला असता.
हम्म करशील नाही तर काय, आता तुला माझी काय गरज? बघितलंस देवा.
जातस का आता?
जाता.
थांबवायच. तर प्रगती कसं आहे? को कधीच्या काळात भेटलेला आहे त्याला, तेच आहे ना?
नाही गो, ती गपगपच असते, तोंडावर सदा ना कदा कालोख पडलेला असतो त्याच्या.
अगो आपण तरी काय करणार, विषयच असा आहे. पण तू त्याच्या संगाती राहा, त्याला भलता सलता विचार नको करूया देऊ.
होय गो, मी असता त्याच्या संगाती, पण आता ना मला कायच कळत नाहीये शांता काकासला हे सगळं कसं सांगायचं, आणि काकीस पण हे सगळं समजून नाही गो घेणार. आता जसं दिवस कमी कमी होतात आहेत ना तशी काळजी वाढत चालली गो.
मला प्रगतीचंच वाईट वाटतंय गो. हा सगळं त्याच्या सहन करण्याच्या पलीकडचं आहे.
होय ना, ह्या टायमाला ना मला पण भीती वाटायला लागलेली आहे. तिथीचं लग्न विक्यादादा संगतीच होईल ना? तसं जर झालं नाही ना तर जो काय पुढे होईल ना.
गप गप, असं काय नाही होणार. आपण सगळे करतावय ना प्रयत्न, होईल काहीतरी चांगलं. तू नको काळजी करू, जा आता घराशी.
चल.